चाललो. कालच्या सात वाजता आणि आठ वाजता, आजचे दोन वाजले.
हा, म्हणजे अक्षरशः बापूस कंटाळलो, तरी पण सांगा नाही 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 माका राहता अप्सरे.
बोलो बोलो बाबा लवकर त्याची
हा, त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे कसा ह्या अप्सरेक यांना महत्व.
दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
हॅलो
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
हॅलो, आणि त्यांचे आजोबा आले त्यांच्यासोबत.
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू मी तुझ्या माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. किती मी.
हॅलो, या या. आणि मगाशी जे मी हा
ह्याच्यासाठी टाळे वाजवा, कारण दहा वाजल्यापासून ही तयारी करून आता दोन वाजता मांडावर येली अप्सरा.
हा तर याच्या आधी पहिल्यांदा कधी टाळ्या होत. तुमचं नाव काय आहे?
सांगा.
सुनेंगे आप? मैं मैं कर रही थी किसी का इंतजार, वो जिससे मैं करती हूँ प्यार और जिससे करती हूँ मिन्नतें बार बार। ऐसे।
तुम्हाला शोधायला भरपूर जण आतुरते आहेत, त्यामुळे तुम्ही फक्त नाव सांगितलं की ताबडतोब त्यांनी सर्च मारलं. आपले चॉकलेट बॉय पण आहेत तिथे. हा, केतन केतन तारी. हा, त्यामुळे तुमचं नाव सांगा, फक्त पहिलं अक्षर सांगा, तुम्हाला ते शोधून काढतील शंभर टक्के.
दीपाली कुमठेकर.
Okay okay. हा,
मला असं विचारायचं आहे की हा जो भाची आहे तुमची, दरवर्षी येतो आमच्या स्टेजवर आणि त्यांच्यासोबत तुम्ही डान्स करता, हे तुम्ही ठरवून करता की डायरेक्ट करता?
आम्ही ठरवून नाही करत असलो तर डान्स शो प्रोग्राम सगळ्यांना किंवा कुठली गोष्ट आपण डान्स करतो, आपण डान्स करतो ती प्रत्येकात की नाही कलाकृती पाहिजे.
हा, सेल्फी.
हाताची घडी घालून शिस्तबद्ध संघ, तो शिस्तबद्ध संघ, हाताची घडी.
त्यामुळे एक एक विषय कट. उद्या हा पप्पांकडून मार खाणार शंभर टक्के. चला या, तुम्ही एका लाईन मध्ये या. या,
नाव सांग, नाव सांग, नाव सांगते.
तुमचं नाव सांगणार का तुम्ही?
रिद्धी कोयंडे.
रिद्धी कोयंडे.
रिद्धी कोयंडे.
माका एस बी कोयंडे वाटत.
जरा जरा कानाची ना लाईन तपासूची लागताली हा, त्याच्यामुळे
हा नाही केस इलेत ना काना.
आणि
टर्न हा नाला बॅटिंग चांगली करतो.
नाही नाचू शकत, नाचू शकत नाही ना.
नाचू शकतोस ना रे? ये केदार, ये केदार, ये. आज आज तुझी माझी हेच आहे. ये ये केदार, ये.
दाखव का नाचू शकत नाही म्हटलं, बघूया कसं नाचतो.
चल एक नाचतोय हा, आणि किती नाचतो ते बघ, उभं करतोय. होय, ते काहीच नाचू दे.
खायच्या गाण्यावर
हे बघ.
हलती कशाया लाटा, हलती कशाया लाटा, फुलतो शरीरी काटा बाई, फुलतो शरीरी काटा, काहो दूर राहता, काहो दूर राहता, प्रेम गंगा ही वाहता, प्रेम गंगा ही वाहता, घ्या उडी घ्या का पाहता, घ्या उडी घ्या का पाहता, चला ना चला ना. बहुमोल ही वेळ अशी हरसीत का दवडिता, का लाजता, का लाजता, यमुना जळी खेळू खेळ कन्हैया, का लाजता, का लाजता, यमुना जळी खेळू खेळ.
आले आणि आज मी इथे आली.
बाई
मयेकर रेश्माताई आलेली ना, मी उष्माताई आले.
मग एक
उष्मा गरमागरम कशी दिसते रे. आणि मला त्या उत्तम दादानी, हा किशोर दादा आमचा, अरे मला तर त्याने इतकं खुश केलं ना, मी इथे येऊन अशी काय जेवले, घराकडे जाऊन पोट दुखतंय बघ.
दादा
आणि त्यात करून ना इथलं देवगडचं मला खूप लोकेशन आवडलं, आनंदवाडचं या आवडलं, कारण आनंदवाडीच्या लोकांनी मला का बोलवलं, मी एक मुलगी आहे आणि मला अँकरिंग करण्यासाठी या लोकांनी बोलवलं. जगाच्या कानाकोपऱ्यात बऱ्यापैकी मी टुर्नामेंट करते, पण आनंदवाडी सारखा गाव मला मिळालं नाही. दिलं मला माहिती आहे काय, कणकवलीला आणायला आपला तुमचा नागार्जुन आला कोणतो, नरेश तारे आणि राहुल मुणगेकर, अरे मला न्यायला आले एका बहिणीला.
सेलिब्रिटी सेलिब्रिटीचं स्वागत करायला ते दोघे जण पुढेच असतात, म्हणजे त्यांना नेमलेलंच आहे.
अरे अरे काही जण सांगत होते मला, ते भेटले ते मिलिंद कोंडे वगैरे आहेत ना, उत्तमचे पप्पा, त्याच्यानंतर ते पुरुषोत्तम मुणगेकर वगैरे ना, ते म्हणाले दोन दिवस मॅचला काही इंटरेस्ट नाहीये, उद्या येणार आहे.
हा हा.
रंजाक सांगले ते मिलन, तिसऱ्या दिवशी मॅचिक मजा येणार कशा, तर मी येणार म्हणून, बाकी त्याका काय नाही. समजलं काय?
बरोबर.
तरी आनंदवाडीत आजही येऊन मला खूप बरं वाटलं. खूप खूप धन्यवाद.
बहिणीने काय सांगितलं?
हा,
बहिणीने काय सांगितलं ना?
बहिणीने सांगितलं इथे जा म्हणून तर मी आलो इथे.
हा, मस्त, छानच, अप्रतिम.
कसं वाटलं तुम्हाला? हा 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 सगळ्यांचे आभारी आहे मी. इथे मला येण्याची तुम्ही संधी दिलात, खूप बरं वाटलं. धन्यवाद.
आणि खरं सांगायचं ना तर तुमची जी बहीण आली होती ना, ती बहीण ऍक्च्युली म्हणजे माझा योगायोग अनायासे आमचा देव ताट म्हणून ती माझ्यासोबत म्हणजे चेंजिंगसाठी आली होती. तर मी माझ्या टू व्हीलरवर टू व्हीलरवरनं मी तिला घेऊन गेलो, तर बाकीच्यांना त्याचा राग आला. म्हणजे मी ऍक्च्युली तिला म्हणजे आपले हडकर ना त्यांच्या लॉजिंगला वगैरे घेऊन आलो, अलंकार
हा, अलंकार
अलंकार.
पूर्ण देवगडची माहिती सांगितली. म्हणजे ऍक्च्युली काजल होती तिथे, काजलने मला सांगितलं काय की ह्यांना तू घेऊन जा, ती सांगू शकते.
कंटाळा कंटाळा आला रे.
ये ये इकडे ये.
अगं ये तू, तू तिथे कशाला जातेस, इथे ये.
ती बहिणीचा म्हणा
हा
ये ग, ये, असं नाही रागवायचं,
झाली. हे हे कोणाचं ते पुराण
झालं.
असं रागवायचं नाही ताई.
संपलं म्हणा.
इकडे ये तू. कशाला रागवते? अरे बोलायला नको आपल्याला.
आजचा गेटअप वेगळा आहे, पण आजचा गेटअप वेगळा आहे.
खूप छान.
आज गुजराती आली आहे
लाईट गेली,
काय नारद बनायचं, राक्षस बनायचं, त्याच समजत नाही आमचा मुलगा.
ती लाईट गेली गेल्या वर्षीची.
अरे आणि किती बडबड.
आणि राक्ष राक्षसाच्या काळा ज्या शेड आहे ना ती तशीच राहिली आहे.
नाही, जरा या कलाकारासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन दे, कारण तुझ्यामुळे आमका ही एनर्जी मिळतात.
ॲब्रो आहे ॲब्रो तो.
खरं सांगतो तर खूपच छान
आणि जोपर्यंत तुम्ही येत नाही ना तोपर्यंत हे सगळा डीम.
डीम.
ही जोपर्यंत बॅटरी चार्जिंग होत नाही.
आणि देवांना तुका ताकद देऊची येऊची, त्याशिवाय ना आमच्यात एनर्जी नाही.
हा
एकदा आमच्या धनंजयसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन द्या.
हॅलो.
बघ, एवढा सगळा बघितल्यानंतर आम्ही सगळा आता मॅची बद्दल बोलतो म्हणजे आमचे कॉमेंटेटर इले त्यांका
हा
चंदू शेट्टे सर.
समजला सर मयेकरची बहीण आली,
सर आणि चंदू सर आणि तुम्ही यायचा इथे स्टेजवरती. या या सर, सर या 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 या.
होळीचा आनंद
कारण का ह्याच्या अगोदर तुम्ही उत्तम उत्तमजी आणि किशोरजी यांना तुम्ही वेगळ्या रूपात बघितलात आणि आता वेगळ्या गेटअप मध्ये आहात. तर हे आपले उत्तम उत्तम जे आहेत तुम्ही ओळखू शकणार नाही त्यांना. आणि आपल्या ह्या म्हणजे आनंदवाडीची जी चॅम्पियन ट्रॉफी आहे त्याला म्हणजे ऍक्च्युली चार चांद ह्यांच्यामुळे लागत असतात. तर या या सर, किशोरजी तुम्ही पण यायचं आहे इथे, या या.
म्हणजे आपल्याला म्हणजे कॉमेंट्रेटी मधलं बुलंद आवाज चंदू शेट्टी सर, खूप म्हणजे आपल्या आनंदवाडी ट्रॉफी जगाच्या नकाशावर पोहोचवणारे आमचे चंदू सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही आला. आता ही मॅचसाठी तिथे आले आहेत, पण खास उत्तमसाठी बघण्यासाठी आले आणि उत्तमला शोधतात कुठे आहे.
आणि ऍक्च्युली यांच्यामुळे आपली जी ट्रॉफी आहे
म्हणजे उत्तम, खरोखरच आता तुझा कॅरेक्टर चांगला झाला, ज्या अर्थी ते ओळखू शकले नाही तुझ्या, बाकी काय नाही.
आणि यांना अपेक्षाही नसेल की आपली आनंदवाडी एवढ्या लेवलला आहे, म्हणजे आपण कुठच्या कुठे, म्हणजे एक नाण्याची बाजू आनंदवाडी आहे आणि एक बाजूची नाणू नाण्याची बाजू जी आहे ती दुसरी ही आहे. तर आपण त्यांना जरा विचारून घ्यावं की त्यांना हा कशा पद्धतीत आपला शिमगोत्सव आहे. ऍक्च्युली त्यांनी पहिल्यांदाच पाहिलं असेल तर आपण त्यांना जरा विचारून घ्या त्यांच्या शब्दामध्ये की त्यांना कसं वाटलं असेल. अजून ऍक्च्युली त्यांना बघायचं आत्ताच जस्ट आले आहेत ते.
सर्वप्रथम आनंदवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीने आपण कॉमेंट्री केलात किंवा तिथे जो वेगळा आता आलात, आमच्या आनंदवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीने आपले मनपूर्वक आभार.
नक्कीच. तसं पाहिलं तर मी दोन वर्षापूर्वी आनंदवाडीशी जुडलो गेलो क्रिकेटच्या स्पर्धांच्या माध्यमातून. त्या अगोदर उत्तमचा कॉल झाला होता पण येऊ शकलो नव्हतो.
सर सर एक मिनिट हा. मी बोलतोय दोन मिनिट. हा शिगमा म्हणजे आमचा माहोल असतो. कॉमेंट्री करताना तुम्ही कॉमेंट्री करत असतात, पण या शिगमा आणि तुमचा आवाज आता बोलताना तसंच बोलायचं आहे आम्हाला. दशावतार थोडस चेंजेस.
म्हणजे असं नको, दांडी दांडी गुल.
नाही नाही हा.
उत्तमला बघून चंदू सरांची दांडी दांडी गुल.
परंतु आनंदवाडीची स्पर्धा खऱ्या अर्थाने सांगतो, एखादी छोटीशी वाडी अख्ख्या भारतामध्ये एवढी टुर्नामेंट ऑर्गनाईज कुठेच करत नाही, मी आवर्जून सांगतो. म्हणजे त्यावर एखाद्या ग्रामस्थांचं आयोजन, आणि म्हणूनच या आनंदवाडीचे एक वेगळे ऋणानुबंध तयार झालेत. आणि उत्तमजींनी सांगितलं होतं की आवर्जून तुम्ही आज या, परंतु मी कुठेतरी लपून बसेल असं वाटलं नव्हतं, खरंच ओळखलं नाही. आणि उत्तमजी खरंच तुम्ही प्रभावित करून टाकलं. अशा प्रकारे या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि आपली संस्कृती काय असते आणि ती आनंदवाडीमध्ये कशी जपली जाते या पहिल्या त्या दिवशी मला ते शिगमा म्हटले, मी त्यांना म्हटलं शिगमा काय म्हणताय, शिमगा म्हणा. नंतर तोपर्यंत मला माहित नव्हतं की इकडे शिगमाच म्हणतात म्हणून. आणि त्यांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर पाहतोय आता चार वाजले तरी देखील अख्खी वाडी या ठिकाणी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आमच्या भगिनी माता सगळेच या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आवर्जून वाटलं की हा आनंदवाडीचा शिगम शिमगोत्सव कसा आहे पाहण्यासाठी दहा मिनिटं पंधरा मिनिटं अर्धा तास गेलंच पाहिजे, म्हणून या ठिकाणी आलोय. धन्य झालो, धन्य ते आनंदवाडी आणि आनंदवाडीचे सगळे ग्रामस्थ. धन्यवाद.
यासोबत धन्यवाद सर. आणि आमच्या आनंदवाडी ग्रामस्थांच्या बद्दल तुमचं सहर्ष स्वागत आहे आमच्या आनंदवाडी नगरीमध्ये.
की आपली विचारपूस करण्यासाठी पूर्ण गाव एकत्रित जमलंय, कसे झालं, कशा स्पर्धा कशा होत आहेत, संध्याकाळी आवर्जून या. तर आजचं वेळापत्रक थोडंसं लांबणार होतं असं आम्हाला माहित होतं, तरी देखील आम्ही शब्द सकाळी दिला होता की किती रात्र होऊ द्या आम्ही येणार आहोत. दुसरी गोष्ट जशी चंदू सरांनी सांगितलं की फक्त काही जणच हा शिगमोत्सव साजरा करत नाहीये, तर लहानांपासून थोरांपर्यंत सगळेच जण याचा आनंद घेतात. आम्ही थोडा वेळ दोन मिनिटं बाहेर थांबलो होतो आणि तुमचे संवाद थोडे ऐकले आणि ते संवाद विनोदी होते. त्याचमुळे अजूनही आम्हाला असं वाटतंय की आम्ही दहा ते पंधरा मिनिटं थांबू आणि तुमचा हा जो खेळ आहे किंवा तुमचा जो सण आहे, तुमची संस्कृती आहे, ते आम्ही नक्कीच पाहू. तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
परंतु त्या अगोदर उत्तमजींबरोबर एखादा फोटो झाला तर म्हणजे लक्षात राहील.
हॅलो सर, आता तुम्ही उत्तमजीं बरोबर फोटो काढायला तयार झालात, पण कालची अशी परिस्थिती होती काय की आपले शब्बीर भाई लाईटवाले, तुम्हाला माहिती असेल, ते उत्तमजीं बरोबर फोटो काढायला तयार नव्हते साडीमध्ये असताना सुद्धा. त्यांचं असं म्हणणं होतं काय की हा फोटो माझ्या मिसेसने बघितलं तर मला बाहेर तुमच्या आनंदवाडीतच राहावं लागेल, असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे की आता तुम्ही सांगताय. ओके ओके, परत एकदा, नाही नाही परत परत एकदा
कधी कधी पण असं काय पण बडबडू नको, परत काय पण
परत एकदा.
देवगड एंटरटेनमेंटचे अं, मृगराज भाबल, एकदा येवा तरी आमची तुम्ही वेबसिरीज बघला असाल आणि त्याचे ते दिग्दर्शक आहेत आणि दुसरे आमचे युट्यूबर आहेत आदेश वारीक, दोघांचा पण स्वागत, धन्यवाद. आमचा शिगमोत्सव जगभरात पोहोचवतात.
आणि त्याचबरोबर म्हणजे आम्ही ऑन the spot जर समजा सांगितलं की आम्हाला हे गाणं पाहिजे आहे तर त्याच्यासाठी लाईव्ह ताबडतोब म्हणजे सर्च मारून करणारे आपले मितेश कोंडे आहेत, त्यांचंही आम्ही स्वागत करतोय, कारण त्यांच्यामुळे हा कार्यक्रम सगळा मॅनेज होतो आहे की ते ताबडतोब देतात आपल्याला ट्रॅक, म्हणून ते सगळं चालू होत आहे ऍक्च्युली.
त्या ठिकाणी सत्कार करतोय आमच्या आनंदवाडी ग्रामस्थ मंडळाच्या वतीने.
आणि तुमच्यामुळे आमची स्पर्धा चांगली होती आणि ही सर्व ग्रामस्थ मंडळी आमची ही अहोरात्र ह्या कार्यक्रमासाठी झटत असतात आणि हा सुद्धा कार्यक्रम यशस्वी होत असतो. धन्यवाद, धन्यवाद. आणि